तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करते आहे. क्लास झाले, सगळं झालं आणि आता निवांत आहे खूप. तर अ, मस्त एन्जॉय करते, पण आमचे आहो मला सोडून एन्जॉय करायला चाललेत आणि त्याच्यामुळेच मी डिसिजन घेतला की मी चालली निघून माहेरी आणि आहो चाललेत मला सोडून. तर कॅप्शनवरनं तुम्हाला कळालंच असेल की आहो कुठे सोडून चाललेत आणि सुष्मिता का माहेरी चालले. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल कॅप्शन वाचून की आमची काही भांडणं वगैरे झाली आहेत का नाही. या या इकडे आहो असे बघतायत, त्यांना काहीच आयडिया नाही की मी असं काही कॅप्शन ठरवते. ते ॲक्च्युली काय आहेत, खरंच आहो मला सोडून चाललेले आहेत. I hate you. ते चाललेत पार्टी करायला, बॅचलर्स पार्टी, त्यांच्या मित्रांची लग्न ठरतायत आणि <laughs> ते चाललेत. मग आता मित्रांची लग्न ठरले म्हटल्यावर आता लग्न आले जवळच, त्याच्यामुळे त्यांना बॅचलर पार्टी करायची आहे. सो जसं की ब्राईड टू बी असतं तसंच मुलांचं पण असतं ग्रूम टू बी. तर त्याच्यासाठीच तर तसंच यांचं ग्रूम टू बी जे कोणी असतील सगळ्या मित्रांचे ऑलमोस्ट लग्न ठरायला लागलेत. आणि मग मी म्हटलं मी हे दोन दिवस नाही तर मी काय करणार घरी ना एकटी बसून, मग मी पण थोडा एन्जॉय केला पाहिजे. मग मी चालले मस्तपैकी माहेरी. आणि मी तुमच्यासाठी इथं पण सांगते की मी आता काही येत नाही, मी येणार नाही आहे, तुम्ही तुमचं आता बघायचं.
चालेल.
आता मी कुठंच येणार नाही, मी माझी चालले माहेरी, तुम्ही एन्जॉय करा, मी माझा एन्जॉय करते. तर तुम्हाला व्लॉग माझे तर बघावंच लागणार, मी तर व्लॉग कंटिन्यू करणार आहे. माहेरी गेल्यानंतर तर खूप छान छान व्लॉग काढेलच मी. पण एक विषय होता की त्यांना सगळं माझ्या व्लॉगवरनं कळून जातं <laughs> मी काय करते, पण ह्यांचं मला काही कळत नाही. त्यामुळं मी इथं सगळ्यांना सांगते की तुम्हाला जमलं तर नक्की व्लॉग काढा, कारण मला पण कळलं पाहिजे तुम्ही तिकडे काय एन्जॉय करतायत, कशी तुम्ही मजा.
Will try will try.
हां हां तुम्ही पण ट्राय करा. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. आता मी चालले बसनी खराडीला डायरेक्ट, मला डायरेक्ट बस आहे, त्याच्यामुळे मी आहोंना तेवढा त्रास देणार नाही आहे. Thank you म्हणा मला.
Thank you.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलता बोलता बोलायचं राहिलं नेहमीचंच आपलं लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि ब्रायडल ओ बुकिंग्स ओपन झालेले आहेत. तुम्ही कुणाचं लग्न असेल, सायडर्स असेल, कोणते इव्हेंट असतील त्याच्यासाठी जर मेकअप आर्टिस्ट लागत असेल तर तुम्ही नक्की मला डी एम करू शकता माझ्या मेकओव्हर पेजला किंवा सुष्मिताच्या पेजला आणि किंवा यूट्यूबला सुद्धा कमेंट्सवर इथे तुम्ही सांगू शकता. तर मी एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड असतालच, तर नक्की बुकिंग करा. मी पण वाट बघते तुमच्या बुकिंगची. तर चला आता इथून पुढे खूप छान छान इंटरेस्टिंग ब्लॉग येत जाणार आहे, कारण माहेरी गेल्यानंतर माहेरून मग मी जाणार आहे, मी आता नाही सांगणार कुठे जाणार आहे, तुम्ही गेस करा. त्याच्यानंतर मी कुठे जाणार आहे पूर्ण एक वीकसाठी आणि माझ्यासोबत भरपूर जण येणार आहेत, तर तुम्ही गेस करा लोकेशन मी कुठे चालले आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करून नक्की सांगा शेवटला की ब्लॉग कसा वाटला ते. तर अशा प्रकारे मी आता आली पाणीपुरी खायला.
तर फायनली मी घरी पोचलेले आहे आणि असं रिलॅक्स झाले फार, कारण खूप ट्रॅफिक होती आणि खूप गर्दी होती. त्याच्यामुळे मग जरा वेळ लागला आणि मग तसंच खूप भूक, जास्ती भूक लागली होती, कारण तिकडून इकडे यायचं म्हटलं की दोन ते अडीच तास लागतात लागतातच ट्रॅफिक धरून. माझं म्हणजे माहेर आणि मी जिथे राहते ते काही खूप जवळ नाही आहे, लांबच आहे. म्हणजे एक दोन तासाचा रस्ता लाग दोन तास तर लागतातच कमीत कमी, जास्तीत जास्त अडीच तास. तर खूप ट्रॅफिक लागली आणि मग खूप भूक लागली होती. तर मग तुम्ही पाहिलंच असेल, मी मगाशी मस्त माझी फेवरेट पाणीपुरी खाल्ली आणि पाणीपुरी खाल्ल्यानंतर घरी आले. आता थोडे रिलॅक्स होते. सानू पण नाही आहे, ओम गेला खेळायला, ते आल्यावर त्यांना तुम्हाला दाखवते. तर चला मी थोडा वेळ आता आराम करते. चहा नाही दिला, काही नाही दिलं.
चहा पिल्याने उष्णता वाढते, चहा नाही प्यायचं. तुला दूध देते.
असं <laughs> आमचा मामा पण ऑन the spot surprise दिलेला आहे मामानी.
मामा भेटायला आलाय.
हां, मामाला नव्हतं माहिती मी येणार आहे म्हणून.
मामाला पण भाचीने सरप्राईज दिले आणि भाची <laughs>
दोघांना एकमेकांना सरप्राईज भेटले.
हा मग काय इकडंच येत राहतो आता.
<laughs>
त्यामुळे काय हम्म.
आपण भाची येणार हे तुला असं आपोआप हे झालं ना मनात ना की चला भाची आली भेटायला.
मी रोज येऊ शकतो, रोज. रोज येताना जाऊ शकतो, पण ते ट्रॅफिकमुळं मी लवकर निघून जातो.
हम्म.
तर तिसरा मजला चढायचा मामाला कंटाळा यायचा नाही तर काय.
नाही नाही, कंटाळा काही नाही. पण तेच इथं यायचं मग परत जास्त ट्रॅफिक लागतं ना.
हं.
इथं मस्तपैकी मम्मीनी सकाळ सकाळ नाश्ता दिलेला आहे, चहा आणि पोहे. आता हा डायरेक्ट दुसरा दिवस आहे, कारण मी रात्री झोपून गेले, ओम पण झोपून गेला, सानिका पण झोपून गेली आहे ना. आम्ही त्याच्यानंतर काही व्लॉगच काढला नाही आणि डायरेक्ट आम्ही सकाळी उठलोय आणि फ्रेश झाले आणि डायरेक्ट मग आता नाश्ता करते, कारण मग त्याच्यानंतर मग ओम तर दिसतोय तुम्हाला, रात्री दिसला नाही, आता थोड्या वेळाने सानिका पण दिसेल.
होता का कट्टा? कट्टा होता का तिथं?
आणि ह्याच्या अगोदर ओमची खूप जास्त कॉमेडी चालली होती आणि आता बाळ शांत बसले गोंडस सारखं. ओम कसा दिसतो? ओम तुम्हाला आवडतो का? अगं बाई लाजला आमचं बाळ. नक्की कमेंट करून सांगा. इश्श, ओमचे ब्लॉग बघायला आवडतील का? ओम खूप छान ब्लॉग बनवतो, तुम्हाला माहिती नाही. ओम खूप छुपा रुस्तम आहे, लय भारी बोलतो, कॉमेंट्री पण खूप भारी करतो तो. तर तुम्हाला त्याची ब्लॉग आवडेल का ते नक्की कमेंट. क्या बोला तू?
काहीच नाही बोलत.
इतना भी मत अपना फेस तो दिखा बेटा, आप शर्मा गए, दिखाओ तो एक बार. हमारा ब्लॉग बड़ा होता जा रहा है, टाइम वेस्ट मत करिए. जा मग, नको दाखव पण.
हम्म, हम्म.
मी नाश्ता
नॅचरल.
नाश्ता एन्जॉय करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ झालेली आहे आणि आठ वाजता तयार झालेले आहे आणि चहा नाश्ता माझा झालेला आहे. तुम्हाला पुढे दिसेलच, मी नुसतं चहा म्हणजे चहा आणि पोहे खाल्ले आणि ओम नंतर माझ्यासोबत गप्पा मारत बसला. आणि आता कसं सुट्टी चालू आहे त्यामुळं कोणीच लवकर उठत नाही. सुट्टी असल्यामुळे कसे सगळे निवांतच आहेत, तर सुट्टीची सगळे एन्जॉय करतायत. मग आता साधारण सकाळी आठ वाजता उठले, आवरलं वगैरे, चहा नाश्ता झाला, तुम्हाला दिसेलच पुढं व्हिडिओमध्ये. मग आता मला जायचं आहे स्किन केअरसाठी. स्किन केअर खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हालाही माहिती आहे. दर दर महिन्याला मी जातेच, पण आता तीन चार दिवस झालं, म्हणजे तीन चार महिने झाले, सॉरी तीन चार दिवस नाही, तीन चार महिने झाले, थोडं खूप सारं बिझी शेड्यूल असल्यामुळे मी खराडीला काही येत नव्हते. तर नेहमी मी स्किन केअरसाठी खराडीमध्येच येते, म्हणजे नेह नेहमीचं स्पॉट आहे. तर थोडी स्किन केअरचं करायला चालली आहे मी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे हेड मसाज मी काही का आहे ना, तर आता जेवण करते, जेवण करून मग मी जाते. तुम्हाला माहितीच आहे हेड मसाज तर दर महिना मी करतेच, कारण हेड मसाज प्रॉपर झाला म्हणजे ऑइलिंग व्यवस्थित होतं आणि मा मी कसं हेअर स्पा पण करणं खूप इम्पॉर्टंट असतं, हेअर मसाज करणं इम्पॉर्टंट असतं, केस छान होतात आणि स्किन केअर तर इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला माहितीच आहे. काल रात्री मी झोपून गेले त्याच्यामुळं पुढं ब्लॉगच घेतला नाही ना. सानू आलेली दाखवली, कारण सानू सानिका लास्ट पेपर असल्यामुळे ती लेट आली आणि मी खूप दमले होते, त्याच्यामुळे मी झोपून गेले. तर डायरेक्ट सकाळ सकाळीच व्लॉग सुरू केला, म्हटलं हे दोन व्लॉग मिक्स करावेत. तर चला सानिकाला दाखवलं नाही, आजी आलेली, आजीची गप्पा मारल्या छान, तर आजी पण तुम्हाला दाखवते. तर चला आधी जेवण करून घेते, मम्मीने छान असं पकवान केलेलं आहे, जेवण करते आणि मी जाते स्किन केअरला. तिथून मग आल्यानंतर आवरून मग मी परत निघणार आहे हिंजवडीला निघायला. चला तर इथं आजी आलेली आहे. मी व्हिडिओ सुरू केला होता, पण व्हिडिओ सुरू झाल्या झाल्या लगेच मग ती थांब मला आधी पदर घेऊ द्या आधी म्हटली, तर लगेच पदर घेतला. जुनी संस्कृती अशीच जपली पाहिजे आणि इकडं संस्कृती जपण्याचे धडे दिले जातात आणि इकडं भांडणं चाललीत, अशी भांडणं करतात का रे. आणि त्याला माहितीच नव्हतं ब्लॉग सुरू आहे म्हणून किती मोठ्या मोठ्याने भांडणं सुरू होती. आणि आता ब्लॉग त्याला कळलं की ब्लॉग घेते तर हां, तर आता शांत बसलेत.
नॅचरल व्लॉग घ्यायचा कधी पण नॅचरल.
आता असं दाखवते, खूप खूप सोज्वळ मुलगा आहे,
मी लय शांत मुलगा आहे.
हां खूप शांत मुलगा आहे असं दाखवते. आणि तुम्हाला तुम्हाला बॅकग्राऊंड व्हॉइस आलंच असेल किती भांडणं करत होता हा.
अजिबात असं समजू नका. मी घरच्यांची सगळी कामं
सगळ्या स सगळ्या युट्यूबर्सनी तुला काय म्हटलंस?
घरच्यांची सगळी कामं ऐकतो.
हा सगळे काम ऐकतो युट्यूबर्स.
इकडे बघ छानसा चेहरा दाखव.
आता मी जेव्हा ब्लॉग घेत होते ना ओम, त्यावेळेस आहे ना तुझा जो आवाज आहे ना तो सगळ्यांनी ऐकलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना कळलंय ओम कसा आहे, ओम किती भांडणं करतो.
ओमले छान.
सानिकाला प्रूफ मिळाले की तू सानिकाला त्रास देतोस, हा ना.
मला
चला आता मी जाणार आहे. ओम कसं वाटतंय मी चालले तर?
गाडी जाणार आहे. लय भारी नाही वाटत मला.
आ
अच्छा लग रहा है.
ओ मोबाईल साईड पे रख.
क्या काम है
जाऊ का मी?
कशाला?
चालली आहे आता मी. Bye bye, see you.
Baba Tomorrow.
लोक म्हणतात ओम कधी ब्लॉगिंग सुरू करणार आहे?
ओम नाही करणार ओमला नाही जमत.
आ ओम ओम कॉमेंट्री करून कधी दाखवणार आहे म्हणतात.
ओम को कुछ नहीं आता.
ओम को सब कुछ आता है, सिर्फ जब कैमरा बंद होता है ना तब ओम को ओम को सब आता है, सब कॉमेडी करता है. सिर्फ कैमरे के सामने ओम शर्मा जाता है लड़के की तरह. इश.
ओम असं नको करू.
आणि आमच्या सानूचे पेपर संपले. सानिका, कसं वाटतंय?
भारी वाटतंय, भारी.
आजी पदर. माझी मम्मी तिकडे स्वयंपाक करत आहे आणि आमचे पप्पा निवांत गॅलरीमध्ये बसलेले आहेत. इकडे आमचे पप्पा हळूच बघतायत काय चाललंय. ये मासूम सा चेहरा, जैसे ओम का चेहरा है वैसे पप्पा का भी बहुत मासूम चेहरा है. निवांत बसलेत गॅलरीमध्ये हवा खात. किती दिवसांनी हवा खातायत काय माहिती. आजी, कसं वाटतंय मला भेटून इतक्या दिवसानंतर?
चांगलं वाटत.
येऊ का कायमची राहायला परत इथं?
नको बाय, काय तुमच्या घरी सुखी राहा.
<laughs> बहुत हसी आ गई तुमको.
मी बी तेच म्हणलो हिला. काय म्हणणार? इकडे नको येऊ. वो सीक्रेट होता है, ऐसे बातें नहीं करने का. बताने के लिए, उसको बताने के लिए है ही क्या?
फट असं एक शॉट. जाऊ दे, मी चालले माझ्या माझी. Bye bye, see you.
Okay, bye bye, tata, see you, see you not tomorrow.
ते छान मम्मीने केलेली मटकीची भाजी, चपाती आणि कैरी.
कुत्रा.
आता मी छान जेवण करून घेते. तर फ्रेश होऊन फ्रेश झाले आता, कारण आताच नुकतेच बाहेरून आले. तिथं काही व्हिडिओ व्हिडिओ काढले नाही, कारण जरा विसरूनच गेले म्हणायचं, असंच समजा विसरून गेले. आणि तिथून निघाले, तिथलं काही घेतलं नाही कारण ऑलरेडी तिथं त्या भागामध्ये लाईट गेली होती, त्याच्यामुळे सगळे लोक बाहेर होते, त्यामुळे मला व्हिडिओ काढताना खूपच तरी होत होतं. तर आता घरी आले आणि आता माझी बस आहे, मला आता रिटर्नला जायचं आहे, म्हणजे घरी जायचं आहे. तर इथं मम्मीने माझा फेवरेट शिरा केला आहे. मला खूप जास्त आवडतो मुगाच्या डाळीचा शिरा, खूप जास्त आवडतो, माझा फेवरेट आहे. आणि त्याच्यानंतर मला रसमलाई आवडते. या दोनच गोष्टी ज्या गोड आहेत त्या मला खूप म्हणजे खूप जास्त आवडतात. म्हणजे मी मला कधीही दिलं ना तर मी खाते. तर आता मस्त मुगाच्या डाळीचा शिरा केला आहे आणि वास तर इतका सुंदर आला आहे. खूप इच्छा होती कालपासनं बसमध्ये जसं बसलं तर मम्मीच्या हातचा शिरा खायचा होता. फायनली आता मी छान एन्जॉय करते शिरा आणि आवरते. आवरलं नाही अजून मी, तर छान स्किन केअर केलं त्यामुळे खूप रिलॅक्स फील होत आहे. आणि मग आता घरी जाणार आहे मी. झालं, मम्मीनी हळदी कुंकू लावलेला आहे. सानिका बॅग भरत आहे.
इतना मासूम चेहरा मत दिखा रे तू.
कसलं क्यूट दिसते
बघ ना किती क्यूट दिसतंय.
तिला दाखव.
डोळे किती हे केले.
तिला दाखव तिला.
और सारी ने फेस पैक लगाया है, इसलिए उसको नहीं दिखा सकती.
वो गोरे दीदी को देख के गोरा होना चाहती है.
ऐसा कुछ नहीं है, स्किन केअर करते रहो.
सानिकाला सानिकाला गोरं गोरं व्हायचंय. हे राहा ना छोटी, हे राहा ना.
नुसते राहा राहा म्हणतात. आता तुम्ही सांगा की माझ- माझ्या नवऱ्याला पण मी असं वाटतंय मी यावं.
अगं आली रात्री झोपली, सकाळी उठली, बाहेर गेली आणि आली आता ते.
काम असतात इकडे असल्यावर मला काम करावे लागतात, मग ते इकडे आल्यावरच कामं होतात, त्याच्याशिवाय होत नाही.
आमच्या दीदीला आमच्यापाशी राहून नाही
आणि तिकडे असल्यावर मी कधी माझी कामं उरकणार? इकडे आलं पण काम असतं, काय करणार तुम्हीच सांगा. आणि कंटिन्यू घरात तर नाही राहू शकत.
राहायला राहील. आता मम्मीला सुट्टी होती.
तर आता बसमध्ये बसलेली आहे आणि आता बस निघायची वाट बघते. तर चलो, ऊन पण खूप आहे, सहा वाजले तरी ऊन आहे. तर आता सहा रात्री साधारण अं, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता मी निघतीये. अजून बसवाले आले नाही, पण बरं झालं बसायला जागा मिळाली. तर चलो, आता दोन तास लागतील मला. हे असं बांधते कारण अं, धूळ वगैरे जाऊ नये म्हणून. आणि पुण्यात असं स्टॉल बांधतातच, सगळ्यांना माहितीच असेल. चला, बसवाले काही अजून आलेले नाही, कधी येणार काय माहिती. आता एकदम खराडीच्या स्टॉपला आहे मी. अशा प्रकारे मी पोहोचलेले आहेत. आता आम- आहोंच्या मागं नेमकी लाईट आहे, त्यामुळे आहो काय नीट दिसतच नाही. तर आम्ही खातोय थोडीशी भेळ, भूक लागली. मी पोहोचलेली आहे फेज थ्रीला, आमचा नेहमीचा स्पॉट. फायनली आपण घरी जाऊनच बोलूयात, कारण मग आहो नीट दिसतील तेव्हा. मम्मीने खास मुगाचा शिरा, डाळीचा शिरा बनवलाय आणि एक्झॅक्ट ओळखले.
डाळीचा शिरा बनवलाय आणि मला पाठवलाय आणि एक्झॅक्ट मी गेस केलंय डबा खोलायच्या आधी.
हा, म्हणजे मी त्यांना म्हटलं पण नाही आणि त्यांनी एक्झॅक्ट ओळखलं. कसं काय बरं तुम्ही
टॅलेंट.
एकदम परफेक्ट ओळखलं मला? आणि त्यांनी ओळखण्यासारखं नव्हतं पण असं, पण कसं काय ओळखलं काय माहिती. You are not too smart.
वा,
तुम्ही इकडे बसला असतं तर नीट दिसले असतं.
काय नाही काय नाही, खूप छान झालं पण.
मला पण खूप आवडला, मी एक प्लेट भरून खाल्ला येताना.
वा.
इथं मस्त ॲपल ज्यूस आणि आमचा मँगो ज्यूस आलेला आहे.
मग तेच मला वाटलं तुम्ही.
येस, परफेक्ट इव्हिनिंग. मसाला पुरीसाठी मी पुन्हा त्यांना गाडीतनं उतरायला लावलं.
हो,
आणि माझ्या पहिलं सुकी पुरी सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कधी विसरताल का आता?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हां, सुकी पुरी मस्त आहे पाणीपुरी खाल्ल्यानंतर.
एक टाइम हिला विसरून जाईल कुठं, पण मग पाणीपुरी विसरणार नाही.
गुड गुड गुड, चांगली गोष्ट आहे. तर मला वाटतं मी ब्लॉग इथेच एंड करते. Thank you so much. म्हणा की आता blog
Thank you so much for for watching vlog and please.
मी बायकोला घेतलेला आहे. हां
हां, मी माझ्या बायकोला घेऊन चाललो आता फायनली घरी.
हां, बायको पोचलेली आहे.
हो, आणि बायको सक्सेसफुली बसवालीने तर घरी पोहोचवली आहे, आपला फेज थ्रीला पोहोचवली आहे.
हां, आणि आता
तिथून हां तिथून पुढे मी घेऊन चाललो आता.
हां, आणि लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कमेंट करा आणि ओव्हरऑल ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.